भाऊ, आज कुटुंबियासोबत तुम्ही शेतामध्ये जाऊन पेरणी केली, काय सांगाल?
शेतात पेरणी केली म्हणजे हे काय आमच्यासाठी नवीन नाही किंवा काही खूप आश्चर्याची गोष्ट नाही. आ- माझे आईवडील शेतातच काम करतात अजूनही आणि मी पण सुरुवातीपासून म्हशीचे दूध काढण्यापासून, गाईचे दूध काढण्यापासून, शेण काढण्यापासून, तिफन येटण्यापासून, बैलाची नाथन घालण्यापासून, वखर आणण्यापासून, नांगर आणण्यापासून सगळे कामं आजपर्यंत केलेले आहे. अगदी दूध काढून ते दूध सक बुलढाण्याला सायकलवर न्यायचं आणि विकायचं, उकड्यावर टाकायचं, हे सगळे कामं आम्ही केले आहे. दरवर्षी पेरणी लागली की मी शेतामध्ये येत असतो. आजही मी सगळ्या कुटुंबासहित, म- माझे आई वडील, अ, पत्नी, वहिनी, भाऊ, आम्ही सगळेच आज शेतामध्ये दिवसभर पेरणी केली. सोयाबीन पेरलं, उडीद मूग पेरलं. आता पाऊस आल्यामुळं थोडी पेरणी थांबवली, कारण अ, चिखल झालेला आहे शेतामध्ये. आणि हे काय आमच्यासाठी नवीन नाही, पण ईश्वराजवळ आज एक प्रार्थना केली की हा खरीपाचा हंगाम सोयाबीन कापसाचा शेतकऱ्यांना चांगला आला पाहिजे, अशी ईश्वरचरणी प्रार्थना केली आणि सोयाबीन कापसाला चांगला भाव मिळू देणं आणि कर्जमुक्ती देण्याची सुबुद्धी राज्यकर्त्यांना हे परमेश्वरा तुम्ही द्या, अशी प्रार्थना आई तुळजाभवानी चरणी त्या ठिकाणी केली. आज पुन्हा एकदा मातीमध्ये रम लम- रमलो. शेणामुताचा वास जो आमचा ऊर्जा देणारा वास आहे तो अंगाला लागला, हाताला लागला, त्यामुळे एक नवी ऊर्जा लढायला आज या ठिकाणी अ, मिळाली आणि शेताभातामध्ये सगळ्यांशी बोलता आलं, शेतकऱ्यांशी बोलता आलं, शेतात मातीमध्ये रमता आलं. मला एक वेगळी ताकद घेऊन मी पुन्हा एकदा निघालेलो आहे.